आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धनगर समाजाचा संताप उफाळला. एस टी आरक्षणासाठी धर्माबाद येथे मोर्चा व रास्ता रोको आंदोलन. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी राज्यभर धनगर समाज वेळोवेळी आंदोलन करत आहे. त्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. धनगर समाजाच्या जमातीला लागू असलेले आरक्षण संदर्भात अंमलबजावणी करावी, तसेच घटनेत असलेले एस टी प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे यासाठी जालना येथे गेल्या चौदा दिवसापासून आमरण उपोषण करीत असलेले दीपक बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी यासाठी धर्माबाद तालुका धनगर समाजाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथून रेल्वे गेट नंबर दोनपर्यंतच्या मुख्य रस्त्याने मोर्चा काढून त्या ठिकाणी रास्ता रोको करून ठिय्या आंदोलन मांडण्यात आले. धनगर समाजाला तात्काळ एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावे अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. दोन दिवसात दीपक बोराडे यांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास पुढील आंदोलनाची दिशा दीपक बोराडे सांगतील त्या पद्धतीने राहणार असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली. यानंतर धर्माबाद तहसीलचे नायब तहसीलदार श्री गावंडे यांना निवेदन देऊन त्यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले. यावेळी समाज बांधवाच्या वतीने येळकोट येळकोट जय मल्हार, धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे, धनगर एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत धर्माबाद येथील शेकडो धनगर समाज बांधव या मोर्चाला उपस्थित झाले होते. यावेळी धर्माबाद पोलीस स्टेशनच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त पोलीस निरीक्षक श्री सदाशिव भडीकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या वतीने ठेवण्यात आला होता. यांनी शहरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा बंदोबस्त ठेवला होता. रेल्वे गेट नंबर दोन या ठिकाणी जवळपास एक तास रास्ता रोको करून प्रशासनाला जागे करून निवेदन देण्यात आले. आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी अंमलबजावणी न झाल्यास याहीपेक्षा मोठा मोर्चा काढू असा तीव्र इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. पारंपरिक वेशभूषेमध्ये धर्माबाद तालुक्यातून असंख्य धनगर बांधव या मोर्चासाठी शिस्तबद्ध रीतीने उपस्थित झाले होते. पारंपरिक वाद्य वाजवत सुरुवातीला शहरातून मोर्चा काढण्यात आला व त्याचे रूपांतर रास्ता रोकोमध्ये रेल्वे गेट नंबर दोन या ठिकाणी करण्यात आले. यावेळी अत्यंत संयमाने व शांततेने धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळावे असे हातात फलक घेऊन धनगर समाजातील युवक या मोर्चामध्ये सहभागी झालेले पाहावयास मिळाले. पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि आपल्या मेंढ्या घेऊन धनगर समाजाने केलेले हे अनोखे आंदोलन प्रशासनाने दखल घेतली असून तात्काळ याची दखल घ्यावी अशी ही मागणी धनगर समाजाच्या वतीने केल्या जात आहे.